मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आता नुकतेच लाडक्या बहिणीच्या खात्यावर 3000 रुपये जमा करण्यात आले आहे. तर आता ह्या महिलांच्या खात्यावर पैसे पडताना पडताच राज्य सरकारने pm_vishwakarma_yojana योजना पुन्हा लॉन्च केली. या योजनेला 17 सप्टेंबर 2021 पासून केंद्र सरकारने सुरुवात केली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे मित्रांनो ही योजना थांबवण्यात आली होती. आता या योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तर मग आता तुम्ही म्हणत असाल pm_vishwakarma_yojana जर ऑनलाईन सेंटरवर गेला तर त्या ठिकाणी फक्त एकच गर्दी दिसून येते, ती म्हणजे पीएम विश्वकर्मा योजनेचा अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, मग आता pm_vishwakarma_yojana हा एक आहे किंवा या योजनेसाठी लाभ कोणाकोणाला मिळणार आहे किंवा या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र लागणार, अर्ज कसा करायचा, मित्रांनो हे या व्हिडिओच्या माध्यमातून A to Z माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस. या व्हिडिओच्या माध्यमातून A to Z माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात. तर pm_vishwakarma_yojana ही एक केंद्र सरकारची योजना असून या योजनेमध्ये राज्य सरकारने चांगला पुढाकार घेतला. या योजनेमार्फत महाराष्ट्रातील नागरिकांना 5% व्याजदरावर आता 1 ते 3 लाख रुपयापर्यंत मित्रांनो कर्ज मिळणार आहे. त्याचबरोबर हे कर्ज 18 ते 30 महिन्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आता हे कर्ज तर अदर बँकेमधून सुद्धा मिळतं, परंतु मित्रांनो तुम्ही अदर बँकेचं जर कर्ज घेण्यासाठी गेला असता तर त्या ठिकाणी तुम्हाला मॉर्गेज द्यावं लागतं. त्याचबरोबर कर्जाची पायपल्ली करण्यासाठी तुम्हाला बँकेच्या ठेका किंवा चक्रा सुद्धा माराव्या लागतात. आणि ते एवढंच होता तर या बँकेमार्फत 16 ते 17% व्याजदरानं तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. तर याचाच विचार करून राज्य सरकारने या योजनेमार्फत 5% दराने कर्ज देण्याला सुरुवात केली आहे. मग आता तुम्ही म्हणत असाल की आता हे कर्ज आपल्याला कसं मिळणार? त्या सर्व अगोदर मित्रांनो pm_vishwakarma_yojana ही योजना काय आहे हे आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, pm_vishwakarma_yojana योजना गरीब कल्याणकारी नागरिकांसाठी राज्य सरकारने सुरू केली. या योजनेमार्फत आपला स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय असावा, स्वतःच्या स्वतंत्र व्यवसायामधून आपली उन्नती व्हावी याच अनुषंगाने राज्य सरकारने या योजनेला सुरुवात केली. मग आता या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतं? तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे जो नावनिर्माता असेल, टेलर असेल, लोहार असेल किंवा कुलूप बनवणारा असेल, त्याचबरोबर शेतकरी सुद्धा या योजनेसाठी मित्रांनो अर्ज करू शकतो. जसं की मूर्तिकार असेल, झाडू बनवणारा असेल, अशा प्रकारे 18 प्रकारचे जे कलाकार आहेत या कलाकारांना या योजनेसाठी अर्ज करता येतो. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीत आहे. अर्ज करण्यासाठी स्वतःचं पासबुक, राशन कार्ड, आधार कार्ड आणि स्वतःचा एक फोटो, पण अशा प्रकारचे 4 प्रकारचे फक्त डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी पूर्ण भारतभरापासून मित्रांनो अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. या योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक महत्वाचं कार्यालय सुद्धा ओपन करून ठेवलं आहे. या कार्यालयामध्ये 7 ते 8 दिवसाचं बेसिक ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं. या बेसिक ट्रेनिंग मध्ये त्यांना त्यांची मजुरी 500 रुपये पर डे प्रमाणे हजेरी सुद्धा त्या ठिकाणी मिळत असते. आणि 7 ते 8 दिवसाचं जे बेसिक ट्रेनिंग आहे, हे बेसिक ट्रेनिंग पूर्ण केल्यावर त्या नागरिकांना त्या ठिकाणी स्वतःचा टूल बॉक्स घेण्यासाठी 15,000 रुपये राज्य सरकारकडून मित्रांनो मदत सुद्धा मिळत आहे. मग आता एवढे संपूर्ण योजना मिळत असताना कुठला नागरिक मागं राहील? तर आता तुम्ही ऑनलाईन सेंटरवर गेला, त्यामुळे मित्रांनो ही गर्दी त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे 7 ते 8 दिवसाचं तुम्ही बेसिक ट्रेनिंग केल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र, एक ID card अशा प्रकारे मित्रांनो राज्य सरकारकडून मदत सुद्धा मिळणार आहे. पुन्हा विश्वकर्मा या योजनेचं मित्रांनो तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला कंपनीमध्ये जॉब सुद्धा ऑफर त्या ठिकाणी केला जाणार आहे. अशा प्रकारे राज्य सरकारने लाडकी बहीण योजना संपताना संपताच विश्वकर्मा योजनेला सुरुवात केली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 5% दरानं, व्याज दरानं तुम्ही कर्ज उपलब्ध करून स्वतःचा व्यवसाय मित्रांनो उपलब्ध करून स्वतःच्या व्यवसायामधून उन्नती सुद्धा करू शकता. हाच महत्वाचा हेतू राज्य सरकारने ठेवून महाराष्ट्रातील नागरिकांसाठी ही योजना सुरू केली आहे. तर अशा प्रकारे 18 प्रकारचे जे कलाकार आहेत, हे कलाकार या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर यासाठी 18 ते 30 महिन्यापर्यंत तुम्हाला कर्ज उपलब्ध करून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला बेसिक ट्रेनिंग मध्ये तुमची हजेरी आणि 15,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी मित्रांनो मिळणार आहे. जसं की 15,000 रुपये मित्रांनो तुम्हाला रिफंडेबल भरायचं काम नाही. अशा प्रकारे राज्य सरकारने महाराष्ट्रातील गरीब नागरिकांसाठी योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही PM Vishwakarma योजनेसाठी अर्ज केला असेल. अर्ज केला नसेल तर तात्काळ अर्ज करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही बेसिक ट्रेनिंग देऊन अशा प्रकारे लाभ तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहण्यासाठी.